जरांगे पाटील हे नाव सध्या कानावर पडलं की डोळ्यासमोर येते ते लाखोंची गर्दी. गंगथडीचा नायक ते संघर्ष योद्धा अशा प्रकारे ज्यांची काही महिन्यांपासून महाराष्ट्रात ओळख झाली ते मनोज जरांगे पाटील. कोण आहेत जालन्याच्या अंबडमधील मनोज जरांगे पाटील? मराठा आरक्षणाच्या लढ्यात त्यांनी त्यांचं योगदान कसं दिले हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. जालन्याच्या अंबडमधील अंकुशनगर येथे स्थायिक असलेले जरांगे पाटील हे मूळचे बीडच्या मातोरीचे. मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे यासाठी जरांगे पाटील अनेक वर्षांपासून काम करत आहेत. जरांगे पाटलांच्या घरची परिस्थिती तशी बेताची. पत्नी, 4 मुलं, 3 भाऊ आणि आईवडील असं कुटुंब. मनोज जरांगे यांचं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं. समाजसेवेची आवड त्यांना स्वस्थ बसून देत नव्हती. अगदी स्वतःच्या मालकीची जमीन विकून त्यांनी मराठा आरक्षण चळवळीला बळ दिले. मराठा समाजासाठी लढवय्या कार्यकर्ता अशी मनोज जरांगे पाटलांची संपूर्ण मराठवाड्यात ओळख आहे. मनोज जरांगे यांनी सुरुवातीला काँग्रेस पक्षात काम केले. पुढे काँग्रेसची फारकत घेऊन शिवबा संघटना स्थापन केली. अतिशय आक्रमकपणे त्यांनी संघटनेच्या कामाला सुरुवात केली. जरांगे पाटील यांना मानणारा मोठा वर्ग अंबड, घनसावंगी आणि गेवराई तालुक्यात आहे. 2021मध्ये त्यांनी जालन्याच्या साष्टा पिंपळगावमध्ये तब्बल 3 महिने ठिय्या आंदोलन केले. 6 दिवस उपोषण केले. गोरी गंधारी येथे केलेल्या आंदोलनातून त्यांनी मराठा आरक्षण लढ्यात मृत पावलेल्या कुटुंबियांना मदत मिळवून दिली. मनोज जरांगे 2011पासून मराठा आरक्षण चळवळीत सक्रिय आहेत. त्यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तालयावर काढलेल्या मोर्चाने राज्याचे लक्ष वेधून घेतले होते. मनोज जरांगेंनी उपजीविकेसाठी एकेकाळी हॉटेलमध्येही काम केले. आमरण उपोषण, रास्ता रोको आंदोलने आणि अनेक मोर्चे काढले. आंतरवाली सराटी येथे उपोषण असताना पोलिसांचा लाठीचार्ज झाला आणि राज्याचे लक्ष त्यांच्या या उपोषणाकडे वेधले. त्यानंतर संपूर्ण राज्यात सभा सुरू झाल्या. सरकारला अल्टिमेटम ती आज अखेर मराठा आरक्षण आंदोलनाचा मनोज जरांगे पाटील यांचा प्रदीर्घ लढा संपला.